नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज रो हाऊस घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी या विचार करून या घेतल्या पाहिजे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. यामध्ये मुख्यत्वे करून या 5 गोष्टी आपण याच्याविषयी विस्तृत बोलणार आहे. या ठिकाणी पहिली गोष्ट ज्या ठिकाणी येते ती आहे, आपण जो रो हाऊस घेणार आहे तो रो हाऊस हा ज्या प्लॉटवर आहे तो प्लॉट NA plot आहे की नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. म्हणजे NA plot जे असतात या प्लॉटवर तुम्हाला कोणत्याही बँकेचं लोन मिळत असतं आणि तुम्हाला या ठिकाणी जे बांधकाम करताना देखील परवानग्या या मंजुरी या मिळत असतात. यानंतर दुसरा मुद्दा जो येतो, दुसरा पॉईंट जो आहे तो आहे या ठिकाणी आहे बिल्डिंग परमिशन. बिल्डिंग परमिशन घेताना जे रो हाऊस आपण घेणार आहे त्या रो हाऊसला जर ते नगरपालिका हद्दीमध्ये असेल तर नगरपालिकेची परवानगी त्याला असते. जर समजा ते रो हाऊस हे ग्रामपंचायत हद्दीमध्ये असेल तर त्याला ग्रामपंचायतची परवानगी ही असते. आणि हे रो हाऊस पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल या दोघंही या बांधकामासाठीचा कंप्लीशन सर्टिफिकेट म्हणजे बांधकाम पूर्ण झाल्याचा दाखलाही देत असते. म्हणजे आपण ज्यावेळेला एखाद्या बँकेचं लोन घेतो त्यावेळेला लोन घेतल्यानंतर आपल्याला बँकेमध्ये आपल्याला बिल्डिंग परमिशनचा दाखला द्यावा लागतो आणि त्यानंतर बांधकाम पूर्ण झाल्याचा देखील दाखला हा द्यावा लागत असतो. तिसरा मुद्दा आपला आहे तो आहे त्या ठिकाणी आहे वास्तुशास्त्र. घर हे वास्तुशास्त्राप्रमाणे असावं. म्हणजे आपण जे रो हाऊस घेणार आहे त्या रो हाऊसचा प्लॉट हा पूर्वमुखी, पश्चिममुखी, उत्तरमुखी असला पाहिजे. दक्षिणमुखी जर असेल तर दक्षिणमुखीला या ठिकाणी त्याला दरवाजा फिरवून हा पूर्व किंवा पश्चिम करता येतो. हा मुख्यत्वे पहिला एक मुद्दा बघावा. दुसरा मुद्दा जो आहे तो आहे किचनचा. किचनमध्ये ज्यावेळेला गृहिणी स्वयंपाक करते त्यावेळेला तिचं तोंड हे पूर्वेला किंवा पश्चिमेला असावं. हे जनरली दोन मुद्दे आहेत, हे बघून हे देखील आपण बाकीच्या गोष्टी देखील ह्या कमी जास्त करू शकतो. याच्यानंतर आपला चौथा मुद्दा आहे तो आहे लोकेशन. लोकेशन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. म्हणजे आपण जे रो हाऊस घेतो ते रो हाऊस हे शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल आणि इतर गोष्टी आपल्या ज्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्यापासून किंवा त्या लवकर आपल्याला सोयीसुविधा मिळतील अशा लोकेशनला असावं. म्हणजे जेणेकरून काय असतं, रो हाऊस हे आपण जे घेतो त्यावेळेला आपण गावाच्या बाहेर जर घेतलं तर आपल्याला या गोष्टींची गैरसोय होत असते. आणि त्यानंतर आपल्याला जे रो हाऊस घेतो त्या रो हाऊस जर आपलं मेन सिटीमध्ये जर असेल तर त्या ठिकाणी आपला त्याचा उपयोग हा होत असतो. त्यानंतरचा आपला पाचवा मुद्दा जो आहे तो आहे सगळ्यात शेवटचा, आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे बांधकाम क्वालिटी. आपण जे रो हाऊस घेतो ते रो हाऊस ज्या मटेरियलने बनलेला आहे त्या मटेरियलची क्वालिटी कशी आहे, ते मटेरियलची क्वालिटी जर चांगली असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला भविष्यामध्ये 5 किंवा 10 वर्षानंतर तुम्हाला कोणताही त्रास किंवा कोणताही गैरसोय उद्भवणार नाही. नाहीतर काय होतं की आपण काय करतो की आपण दोन पैसे वाचवण्याच्या मुळे आपण काय करतो की बांधकाम न बघता आपण घेतो आणि त्यानंतर भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या गोष्टींना किंवा आलेल्या अडीअडचणींना आपल्याला सामना करावा लागतो. आपण या व्हिडिओमध्ये 5 मुद्दे हे कव्हर केले आहेत. पहिला मुद्दा आहे त्या ठिकाणी आहे तो आहे प्लॉट NA आहे का नॉन NA आहे का. दुसरं त्या ठिकाणी आहे बिल्डिंग परमिशन आहे का, बिल्डिंग परमिशन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बँकेचं लोन मिळतं. तिसरं आहे वास्तुशास्त्र, आपण वास्तुशास्त्रावर देखील वास्तुशास्त्राचा देखील आपण पॉईंट कव्हर केला. त्यानंतर चौथा मुद्दा तो आहे लोकेशनचा, की रो हाऊस हे आपल्याला मेन मुख्य बाजारपेठेपासून असेल किंवा शाळा कॉलेजपासून जवळ असेल, हे महत्त्वाचं आहे. आणि पाचवा पॉईंट जो आहे तो आहे आपण कव्हर केला तो आहे बिल्डिंग क्वालिटीचा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.